डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. श्रीगोंद्याचे भूमिपुत्र आणि श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले यांच्या आणि श्रीगोंदा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहरातील रत्नकमल मंगल कार्यालयामध्ये दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक आणि श्रीगोंदेकर मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. दिवाळी फराळच्या निमित्तानं नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात आमदार ओगले यांची भेट घेतली. तर उपस्थितांनी आमदार ओगले यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देत सदिच्छा व्यक्त केल्यात.
आज या निमित्ताने दिवाळीच्या निमित्त सगळ्यांना एकत्रित येता येतं. हा सणच तो आहे की सगळ्यांनी एकमेकांबरोबर एकत्रित आलं पाहिजे, सर्वांनी प्रेमाने एकमेकांना भेटलं पाहिजे. या निमित्ताने सर्वच माझे जुने मित्रमंडळी, नवीन मित्रमंडळी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी, काँग्रेस पक्षाचे सर्वच लोकांची इच्छा होती की एकदा आपण सर्वांनी या निमित्ताने एकत्र येऊ आणि मेळ घालता येईल सगळ्यांचा मिळून. पण त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी आज हे फराळाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वच क्षेत्रातील सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर आणि श्रीगोंदातील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि ही दीपावली त्यांना खूप आनंदाची गेली नाही असं आपण ब बघत आहात. आणि पावसाने जे नुकसान झालेले आहे अद्यापपर्यंत त्या नुकसानीचे पैसे सरकारने जमा केलेले नाही. तर मी सरकारला विनंती करेल की ते पैसे लवकरात लवकर जमा करा, कारण शेतकऱ्यांची खूप हेळसांड झालेली आहे. तर ते पैसे जर जमा झाले तर ही दिवाळी खरोखर चांगली झाली असं आम्ही समजू.
आमदार ओगले यांनी सर्वांचं स्वागत करत आनंद, सौहार्द आणि ऐक्याची दिवाळी प्रत्येकाच्या आयुष्यात प्रकाश फैलावो अशा शब्दात शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमादरम्यान शहर आणि तालुक्यातील विविध भागातील तरुण कार्यकर्ते, सर्वपक्षीय नेते आणि नागरिकांनी फराळाचा आस्वाद घेत दिवाळी स्नेहमेळाव्याचा आनंद लुटला. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.